मनापासून स्वागत करते. तर जे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात. तर बघा, इथं पण मी एक ब्लाऊज शिवलेला आहे, तोच तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि हा डिझायनर साडीवरचा ब्लाऊज आहे आणि pink colour, baby pink colour ह्या ब्लाऊजचा कलर आहे. खूप सुंदर असा हा कलर आहे, तुम्हाला दाखवते मी. कलर एकच नंबर आहे. तर ह्याला हुक लावायचे राहिलेले आहेत. काल हा ब्लाऊज कंप्लीट केला मी, हुक लावायचे राहिलेले. तर दाखवते तुम्हाला कसा झाला आहे तो. हे बघा, स्लीव्हजला खूप सुंदर असं ह्याला वर्क आलेला आहे आणि याचे स्लीव्ज एल्बोपर्यंत आहे, बघू शकता. खूप सुंदर असं याला वर्क केलेलं आहे, एकच नंबर असं वर्क आलेलं आहे याला. आणि पुढून यांनी कटोरी ठेवलेलं आहे. तर त्यांचे रेग्युलरचे कटोरी ब्लाऊज आहेत कस्टमरचे, त्यांनी कटोरीच ठेवलेला आहे हा ब्लाऊज. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तर हा कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे त्यांनी आणि पाठीमागून मी असा आकार दिलेला आहे, थोडीशी डिझाईन केलेली आहे, कारण ह्याला डिझाईन करायसारखं काहीच नाही आहे. पीसच एवढा डिझायनर आलेला आहे, बघू शकता. खूप सुंदर असं हे पान पानाचा आकार दिलेला आहे मी आणि त्याला डबलमध्ये लेस लावलेली आहे. एक पंधरा मिनिटात हा ब्लाऊज पाठीमागचा गळा, पंधरा कशाला पाचच मिनिटं, पाच मिनिटात हा पाठीमागचा गळा मी रेडी केलेला आहे. बघू शकता, खूप सुंदर अशी ही लेस पण खूप सुंदर ह्याला मॅच झालेले आहे. आणि त्याच्यानंतर हे लटकन मी बनवलेलं आहे. तर ह्याला गोल्डनच नॉट टाकलेला आहे. सिल्वर पाहिजे होती माझ्या मते, पण नाही भेटली. पण ही लेसचं कॉम्बिनेशन झालं त्याच्यामुळं टाकलेले आहे बघा. आणि ह्याची शिलाई साधारणतः तुमच्या भागामध्ये किती घेतात तेच मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा. तर मी ह्या ब्लाऊजची शिलाई, कारण एक मीटर अस्तर लावलेलं आहे त्याच्यामुळे एक मीटर अस्तरचं मी पन्नास रुपये धरणार आहे आणि एकशे सत्तर आणि पन्नास दोनशे वीस लेसचं आणि नॉटचं असं तीस रुपये म्हणजे अडीचशे रुपये मी याची शिलाई घेणार आहे. तर तुमच्या भागामध्ये याची शिलाई किती घेतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि कसा वाटला हा ब्लाऊज तो पण कमेंट करून सांगा. तर भेटूया छानशा.